lalita marathi kitchenमध्ये आपले स्वागत.
आज आपण शोलेबटूरे बनवू. त्यासाठी अर्धा किलो काबुली चणे घेतलेले आहे. आता ते आपण बनवू. त्यासाठी मी घेतलेली सामग्री सांगते. 2 कांदे चिरून घेतले आणि भाजून घेतले. अद्रक घेतला आहे, गरम मसाला, काळी वेलची, लवंग, दालचिनी आणि मिरे, शहाजिरे, जिरे, दगडी फूल, लसूण, 4-5 चिरलेले टमाटे, 2 चमचे धनेपूड, हळद 1 चमचा, खसखस 1 चमचा, काश्मीरी मिरची 1 चमचा, मीठ चवीनुसार, तिखट मिरची 1 चमचा, कोथिंबीर, मेथी दाणे घेतलेले अर्धा चमचा आणि फोडणीसाठी कढीपत्ता. आता आपण कुकरमध्ये पाणी टाकू. आता चणे उकडायला टाकू आपण. 1 चमचा मीठ टाकू, 1 चमचा हळद, थोडं तेल टाकू, मेथीदाणे टाकू. आता कुकर बंद करून 4 शिट्या होऊ देऊ. आता आपण मसाला वाटून घेऊ. कांदा, अद्रक, गरम मसाला, शहाजिरे, लसूण, दगडी फूल, जिरे, खसखस. आता हे वाटून घेऊ. आता मस्त चणे चांगले शिजून झालेले आहे. आता आपण थोडे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. भाजी घट्ट यायला पाहिजे म्हणून थोडं मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊ. आता कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यात तेल टाकू. आता आपण मसाला टाकू. आता मसाला छान परतून घेऊ. काश्मीरी मिरची, तिखट मिरची, धने पावडर, हळद, हे चांगलं परतून घेऊ.
हा छान परतून झालेला आहे. आता आपण त्यात टमाटा घालू. थोडं पाणी घालू मसाल्याचं. आता मसाला छान परतून झालेला आहे, तेल सुटलं भाजीला. आता मसाल्याला आता आपण ते काबुली चणे टाकू. आता हे वाटण करून घेतलं होतं आपण थोडं चणे, ते टाकू आपण. आता हे सगळं मिक्स करून व्यवस्थित हे चांगलं हलवून घेऊ. चवीनुसार मीठ टाकू. आता हे झाकण ठेवून एक उकळी येऊ देऊ. आता भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यात कोथिंबीर घालू. आता भाजी तयार झालेली आहे. आता आपण जेवायला वाढू.
ते थोडंसं टोप लांब ठेवायचं. सीनमध्ये चांगला नाही वाटत.
शोले बटूरे पुरी कांदा.
कोथिंबीर, लिंबू. खाऊ आता.
रेसिपी आवडली असल्यास चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा.